सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. आज मी बनवणार आहे कढी आणि वडे. तर त्यासाठी मी हरभऱ्याची डाळ सकाळी लवकरच भिजत घातली होती. हरभऱ्याची डाळ छान अशी भिजलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये घातलेली ही कोथिंबीर, त्यानंतर लसूण, अर्धा चमचा जिरं आणि मी ही हरभऱ्याची डाळ वाटून घेतलेली आहे. आता ह्या वडे बनवण्यासाठी मी ह्या वाटलेल्या डाळीवरती दोन चमचे तीळ घातलेले, एक चमचा लाल तिखट घातलेले. लाल तिखटाऐवजी हिरवी मिरची घातली तरी हरभऱ्याच्या डाळीचे वडे बनवताना ती छान लागते, पण मी लाल तिखट घातलेले. त्यानंतर ओवा घातलेला आहे अर्धा चमचा, हळद घातलेली आहे आणि आवश्यकतेनुसार मीठ घातलेले. आता मी हे पीठ भिजवून घेणार आहे. हे मी पीठ वाटताना ह्याच्यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही. वडे बनवण्यासाठी आपण चण्याच्या डाळीचाही उपयोग करू शकतो, पण चण्याच्या डाळीने बनवलेल्या वड्यामध्ये फुगण्यासाठी थोडा तरी सोडा, गरम तेल टाकावं लागतं. तसं भिजवलेल्या डाळीमध्ये अजिबात काही टाकावं लागत नाही आणि जे सोडा किंवा गरम तेल टाकलेले असतात ते भजी जरा जास्त तेलही पितात. तसे भिजवलेल्या डाळीपासून बनवलेले भजी अजिबात तेल पित नाहीत आणि तेलही कमी लागतं. तर असं आहे ना, मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे आता भिजवलेल्या डाळीपासूनचं. कढी बनवण्यासाठी मी हे दही रात्रीच लावलं होतं आणि दही छान असं विरजलेलं आहे. आणि मी आता घेतलेली ही हिरवी मिरची, कढीपत्ता आणि लसूण. तर आता मी हेही बारीक करून घेणार आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल ओतलेले आहे. तर आता हे वडे बनवून घेते. छान असे खरपूस मी हे वडे भाजून घेतलेले. कढईमधले वडे सगळे काढून घेतलेले आहेत आणि आता तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर टाकलेले हे जिरं. हिरवी मिरची लसणाबरोबर मी कढीपत्ता वाटून घेतलेला आहे, पण फोडणीसाठी चार पाच पानं मी अशी कढीपत्त्याची टाकलेली आहेत. त्यानंतर हिरवी मिरची लसणाची ही पेस्टही टाकून घेतलेली आहे आणि छान अशी तळून घेतलेली हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट. त्यानंतर हे दही विरजलेले ते असं घालून घेतलेले. जेवढी मला कढी बनवायची आहे तेवढं पाणी घालून घेतलेले. काही जण कढीमध्ये साखरही टाकतात, पण मी हा एक चमचा गूळ टाकलेला आहे. ह्याच्यामुळं कढीची चव छान अशी आंबट गोड लागते. त्यानंतर टाकलेला आहे मी हा शेंगदाण्याचा कूट. हा कच्चा शेंगदाण्याचा कूट आहे. कच्चा शेंगदाण्याचा कूट कढीमध्ये खूप छान लागतो. तर हा कच्चा शेंगदाण्याचा कूटही घालून घेतलेला आहे आणि वरून घातलेली ही अशी कोथिंबीर.
आणि हे घातलेले आवश्यकतेनुसार मीठ आणि ही घातलेली आहे अर्धा चमचा हळद. कढीला उकळी आली तर कढी फुटते, त्यामुळे मी ना एकसारखी अशी कढी हलवत राहणार आहे आणि एक वाफ काढून घेणार आहे. कढी शिजल्यानंतर किंवा कढी तयार झाल्यानंतर कढीचा खमंग असा वास येतो. कढी छान अशी तयार झालेली आहे आणि हे जे वडे आहेत तेही तयार झालेले आहेत. एकदमच बनवलेले सगळे वडे कढीमध्ये टाकले तर जेवणाच्या वेळेपर्यंत ओलसर होतात. त्यापेक्षा जेवणाच्या वेळी गरम गरम कढीमध्ये वडे घेतले तर ते खातानाही चांगले लागतात. चवीलाही असे कढी आणि वडे अप्रतिम लागतात. एकदा नक्की बनवून बघा.